उरसाची सुरुवात झाली ती देवाची पालखी गावातून वाडीमध्ये आणण्यापर्यंत. मग त्यात पप्पांनी आणि विराजने सुद्धा पालखी घेतली. त्यानंतर वाडीमध्ये आल्यावर काठ्या नाचवल्या. मग सुरू झाला ऑर्केस्ट्रा आणि मग त्यामध्ये एन्जॉय केला आणि राजवने तर काय मस्तपैकी डान्स करून एन्जॉय केला. त्यानंतर सुरू झाला देवाचा कार्यक्रम, ज्यात लहान बाळांच्या अंगावरून देव जातात आणि त्यांना आशीर्वाद देतात. मग सुरुवात झाली देवाच्या छबिनाची आणि मग ते रात्रीपर्यंत चालूच होतं.
सो गाईज, आम्ही चाललोय आमच्या गावामध्ये फिरतोय आणि आमच्या जुन्या घरी चाललोय आम्ही बघायला सगळे.
आव कैऱ्या.
जुनं रोड नाही आता जुन्या पहिल्यासारखं.
खडबडी रोड.
असायची, आपण इथं बसायचो.
तर हे जुन्या आठवणी सांगताय इथल्या घराचं कसं कसं होतं घर. दादा सांग तू, दादा सांग, दादा सांग कसं कसं होतं सांग ना.
इथं बसायला आपण बांधलं होतं, आपण त्या खाली सावलीत बसायचो. ती दात गुरं होती, ती दात गुरं होती.
हा.
अरे तुम्ही आत्ता गेलाय.
गुरं आहेत.
आणि हे आमचं दोन गुरं आहे.
आम्ही सगळ्यात इसकी आम्ही सगळ्यात जुने फोटो बघितले आपले.
हे आम्ही राहायचो ते जुनं घर आहे आमच्या गावाकडचं. आणि असं आम्ही मस्तपैकी इथं राहायचो पहिलं लहान असताना. ह्या ह्या घरामध्ये इकडून लपाछपी खेळायचो, तिकडे किचन होतं आमचं आणि हा हॉल आहे, इथे पूर्ण ओटी आहे. आणि एवढे सगळे आमच्या आठवणी. हा एक, ही दोन, तीन आणि ती दीदी आणि मी स्वतः, आम्ही एवढे सगळेजण आणि अजून तिघी जणी आहेत ते पण होते. एवढ्या सगळ्यांनी आम्ही मजा केलेली या घरामध्ये. हे ते झाड आहे पहिलं इथं इथं आणि तिथं विहीर आहे, त्याच्यामध्ये खूप सारे साप होते पहिले. आणि आम्ही चाललोय आता हापसावरती, पहिले जिथं मम्मी आमचे सगळे कपडे बिपडे धुवायला जायचे तिथे.
आम्ही हापशाखाली आंघोळ.
इकडं बघ बोल ना, इकडं इकडं बघ बोल.
माझी इज्जत.
काय होते?
आणि इकडं सुंदर असं वातावरण झालंय पावसाचं. आज आहे उरसाचा डे टू, <laughs> जिथे की आम्ही मस्तपैकी चिकन मटन खूप सारं. आणि काल होतं गोडधोड होतं, म्हणजे पोळ्याचा स्वयंपाक वगैरे होता. आज आम्ही बनवलंय चिकन मटन खूप सुंदर आणि खूप असं झणझणीत तिखट बनवलंय, जे की आम्ही खाल्लंय. आणि इकडे असं हे कैरीचं झाड, आंब्याचं झाड सॉरी, खूप सारे कैरं लागले याला, ते चुकून स्लिप ऑफ टंग झालं. आणि मग आज उरसाची मजा करत करत आम्ही दुकानात चाललेलो जरा. ॲक्च्युली आम्हाला रेवड्या घ्यायच्या होत्या आणि त्यासाठी आलेलो आम्ही. मग फिरत फिरत आलो जुन्या आठवणी ताजा करायला सगळे बहीण भाऊ. आणि असे हाप असतात इथं. आणि हापसाला अजून पण पाणी आहे, खूप जुना हापसा आहे. मी लहान असताना तर असेल, त्याची पण आधी असेल. दीदी रिॲक्शन, दीदी दीदी रिॲक्शन.
नाही पायऱ्या बिऱ्या.
तर ही आहे ती विहीर, खूप जुनी. किती खोल आहे, इतकी आहे. याच्यात खूप सारे साप असायचे. हेच ते हेच ते घर, सगळे सगळे रस्ता जी तुम्ही खेळायची पहिली लहानपणी.
हॅलो हॅलो, मग तेच म्हणलं.
ते दुकान ज्याच्यामधून आम्हाला आमच्या आजोबा पहिले पेपरमिंटच्या गोळ्या घेऊन द्यायच्या मस्त मस्तपैकी. हे असं त्याचा एरिया आणि हे ते मंदिर, या मंदिर आणि या कट्ट्यावरती खेळायचो.
दीदी, मला खायला.
तिकडं.
लाईट नाही लावली का? होय गं. खाल्लं नाही कसला भंगारपणा केला. हे एवढं तिखट का घेतलंय मग?
आजोबांनी सांगितलं
बाबू कसं वाटतंय तुला खाऊन बाबू?
लय तिखट आहे, मी काय सांगू नाही शकत.
तिकडे तिकडे रिएक्शन खूप छान.
आणि हे आमचं आत्ताचं घर आहे जिथे आम्ही राहतो. आणि माझी आजी. ओके, असं आमचं घर आहे आणि घराच्या पुढचा एरिया आहे. इतका सुंदर व्ह्यू आहे. आणि त्या ज्ञानू ज्ञानू बुट घाल.
तर गाईज, आम्ही बसलोय आम्ही बसलोय घराच्या इथं बाहेर.
गाईज, मी खाली बसलीये.
बघा कसे बसले.
राईस ई.
तर अ, अशा पद्धतीने आमच्या दोन दिवसाचा उरूस संपलाय, म्हणजे संपत आलाय.
ए बघ.
आम्ही आता थोड्या वेळात जेवण खावण करून, सगळं पॅकिंग करून इथून जाणार आहे आम्ही आमच्या फ्लॅटवरती. पण आणि अफसोस झाला की कालचं मला शूट नाही करता आलं, कारण काल खूप गडबड होती.
खेळा बार.
पण तरी पण मी ब्लॉग मध्ये टाकेल काही व्हिडिओज.
बाईक.
आणि हा बघा,
तो पागल आहे.
चलो, बाय गाईज.